आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात धर्मपुरी इथं चरणसेवेचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर उभारण्यात आलेल्या चरणसेवा केंद्रातील वारकरी बांधव यांच्याशी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी संवाद साधला. या चरणसेवेत स्वयंचलित फूट मसाजर असल्यामुळे चालून थकलेल्या वारकऱ्यांच्या पायांना आराम मिळत असल्यानं या सेवेवर वारकरी जाम खुश आहेत. जिल्हा परिषदेचे CEO Kuldeep जंगम यांनी सर्वाधिक फूट मसाजवर वारकरी यांच्यासाठी वेळेत उपलब्ध करून दिलेले आहेत. धर्मपुरी, कारुंडे बंगला, शिंगणापूर फाटा तसेच सर्व मुख्यमंत्री सहाय्यता निवारण कक्षात हे फूट मसाजर बसवण्यात आले आहेत. या सर्व केंद्राचा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी भेट देऊन वारकरी यांच्याशी संवाद साधला. CEO Kuldeep जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील त्यांचं टीमनं लक्ष घालून कमी कालावधीत मोहीम पद्धतीनं चरणसेवासाठी फूट मसाजर उपलब्ध करून दिले. प्रशिक्षणासाठी 150 पेक्षा अधिक कर्मचारी चरणसेवासाठी तैनात करण्यात आले. बंदोबस्तासाठी आलेले पोलीस कर्मचारी, अधिकारी देखील या चरणसेवेचा लाभ घेत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.